रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
या बैठकीमध्ये नक्की काय चर्चा घडलेली आहे आणि क- कोणत्या अ, जागेच्या संदर्भात तिढा सोडवला गेलाय का?
सगळे तिढे सोडवले गेले आहेत. सकारात्मक दृष्टीने चर्चा होते आहे आणि घट बसण्याच्या जवळपास घट बसण्याच्या जवळपास हे सगळं फायनल होईल. अमावस्या आहे, त्याच्या आधी काही फायनल करायचा नाही असा काही जणांचा निरोप आहे.
विघ्न,
त्यामुळे आता तो अमावस्येचं पाळावं लागेल. पण पण विजयादशमीच्या मुहूर्तावरती आमची विजयाची यादी बाहेर पडलेली असेल.
अमावस्याचं विघ्न.
साधारणपणे कितीची यादी? असं सांगितलं जाते की दोनशे पेक्षा अधिक जागांवर तुमचं एकमत झालंय.
मग आता दोनशेपेक्षा अधिक जागांवरती एकमत झाल्यावरती थोड्या जागांवरती भांडलं पाहिजे ना. असं सगळं तुझं आहे तू तुझा तू असं नाही होत ना. पक्षाच्या कार्यकर्त्यांचा विचार करावा लागतो, त्यांना थोडंसं बाहेर निरोप पाठवावे लागतात. अरे जाम भांडतायत, तुम्ही जर सगळं सरळ लावलं तर पक्षाचे कार्यकर्ते वाऱ्यावर सोडले जातील. पण तुम्ही सांभाळून घ्या, सांगा तुमच्याकडे जाम भांडतायत.
पण एकत्रितरित्या ही पत्रकार परिषद होऊन एकत्रितरित्या जाहीर करणार की प्रत्येक पक्ष वेगवेगळी?
सर
लोकसभेचा तुमचा अनुभव काय आहे? जेव्हा हे अलायन्समध्ये येतात तेव्हा अलायन्समध्ये अलायन्स पार्टनर एकत्र येऊनच जाहीर करतात की एवढे एवढ्या एवढा, आणि मग प्रत्येक पक्ष आपापले उमेदवार जाहीर करतो.
तर अशा कुठल्या जागा प्रलंबित आहेत ज्याच्यावर चर्चा सुरू आहे? बाकी काय?
असं काही नाही, प्रत्येक विभागा विभागातल्या दोन चार जागावरती चर्चा सुरू आहे. जशी आमची आणि शिवसेनेची निफाडमध्ये चर्चा सुरू आहे, अशा वेगवेगळ्या ठिकाणावरती चर्चा चालू आहेत.
सर पृथ्वीराज चव्हाण जे रा- राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत काँग्रेसचे, ते म्हणतात आहेत की लोकसभेमध्ये सर्वाधिक जागा या काँग्रेसच्या आलेल्या आहेत आणि त्यामुळे काँग्रेसचाच मुख्यमंत्री पदावर दावा राहणार म्हणून.
मुंबई संदर्भात काही
ते मोठे नेते आहेत, छोटा नेता आहे, छोट्या पक्षाचा नेता आहे आणि आमच्या पक्ष नेतृत्वाने सांगितलं आहे की आम्ही मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही.
तर
त्यामुळे त्यामुळे पृथ्वीराज चव्हाण साहेब काय बोलतात त्याचं काय मला हरकत असण्याचं काही कारण नाही.
मित्र पक्षासाठी काही जागा ठेवल्या आहेत का? की मित्र पक्ष
मित्रपक्ष हे आमचे मित्रपक्ष आहेत. आत्ताच शेवटी उठताना मीच बोललो की कम्युनिस्ट पक्ष C P I, C P I M, नंतर शेका पक्ष, समाजवादी पार्टी या सगळ्यांशी आता आपण चर्चा करायला पाहिजे. जेव्हा आपण चर्चा अंतिम टप्प्यात आणली आहे तेव्हा त्यांना कुठल्या जागा कशा वाटायच्या, काय करायचं याच्याबाबत चर्चा झाली पाहिजे.
तर दसऱ्याच्या मुहूर्तावर काही अ, मुख्यमंत्री पदाचा चेहरा काही जाहीर होण्याची
तुम्हाला आमच्या चेहऱ्याची एवढी काय घाई लागली आहे? काय पिक्चर बनवायचा आहे? येईल ना आमचा चेहरा, येईल ना. काय काळजी करू नका. चांगला मेकअप बेकअप केलेला चेहरा जेव्हा ते शपथविधीला उभा राहील, काय नो टेन्शन.
विदाऊट दाढी, विदाऊट दाढीवाला, विदाऊट दाढीवाला.
मला कुठे दाढी आहे? मला दाढी कुठे आहे?
हो हो अमित शहा आज मुंबई दौऱ्यावर होते. त्यांनी असं सांगितलं की दोन हजार चोवीसची जी निवडणूक असेल त्यात महायुतीचं सरकार येईल, मात्र दोन हजार एकोणतीसला पूर्णपणे स्पष्टपणे कमळ म्हणजे भाजपचं सरकार असेल.
म्हणजे ते ह्याचाच अर्थ की त्यांची नेहमीची पद्धत आहे की हळूहळू हळू तो कसा क्रोकोडाईल सगळ्यांना गिळत जातो, तर तसं गिळत जाणार सगळ्यांना. सांगितलं ना, स्पष्ट सांगितलं ना की कमळच असेल. ह्याचा अर्थ ते बा ओरिसात कोणाबरोबर गेले, साफ करून टाकला त्याला. तिथे के सी के सी आर बरोबर होते, के सी आरला साफ करून टाकला. नंतर इथे वाय एस आर बरोबर होते, वाय एस आरला साफ करून टाकला. इथे शिवसेनेला बाजूला ढकलून दिलं. ती त्यांची सवय आहे. मित्र म्हणायचा, असा बगलेत घ्यायचा आणि कडक लाड मोडून टाकायचं.
अमित अ, अमित शहा असे देखील म्हणतात आहेत की अ, ठाकरे गटाचे आणि राष्ट्रवादी तुतारी गटाचे कार्यकर्ते फोडा, आपल्या पक्षात सगळ्यात जास्त जॉईन करा असं देखील म्हणतात आहेत.
बस फोडाफोडीशिवाय दुसरं काही करूच नका.
गेल्या वेळेस पण तेच म्हणतात.
राजकारण हे फक्त फोडाफोडीचं आहे, हेच आम्हाला आता भाजपकडनं शिकवलं. आम्हाला राजकारण म्हणजे समाजकारण, राजकारण म्हणजे लोकांच्या सुखदुःखातला सहभाग, राजकारण म्हणजे लोकांच्या मदतीला धावून जाणारा कार्यकर्ता असं वाटायचं. आता म्हणजे हा ह्याच्या घरी जा, त्याच्या घरी जाऊन चहा पी आणि त्याला फोडून बाहेर घेऊन ये, त्याच्या घरी जा, चहा पी, फाडून घ्या. अरे काय लावलंय काय? महाराष्ट्राच्या राजकारणाचं वाटोळं करून टाकलं बी जे पीने. घरं फोडली, कार्य काय ह्या हे हे मोठ्या नेत्याला शोभतं का हे बोलणं की पक्षाचे कार्यकर्ते फोडा आणि आपल्याकडे घेऊन या? काय
झालं सर, आज एम वी ए की बैठक हुई है, लगभग होती हुई नजर आ रही है.
लगभग दो तृतीयांश थर्ड जगह पे एकमत हो गया है. चर्चा आस्ते आस्ते आस्ते, देखो ऐसा है कि अड़तालीस सीटें थी तब हमने इतना टाइम दिया था. आप लोग भी बोल रहे थे टूटने की संभावना है बहुत ही, कुछ नहीं.
हंसी मजाक करके, टेंशन धीरे आस्ते करके, कम करके कम करके चर्चा आगे बढ़ रही है और अच्छी अच्छी चर्चा हो रही है।
कब तक हम उम्मीद कर सकते हैं कि आपकी सूची जाहिर हो जाएगी?
देखो, मुझे लगता है कि दसरा के शुभ मुहूर्त पे हमारी यादी बाहर आ जाएगी, उसके पहले अंतिम हो जाएगी, लेकिन जाहिर होगी दसरा के शुभ मुहूर्त।
सर, मुंबईतल्या काही जागांवरती
एक मिनट हम आज हम ना एक मिनट आज देवेंद्र फडणवीस ने लव जिहाद को लेकर एक बयान दिया है। वो कहते हैं कि पहले लव जिहाद को लेकर हमें भी ऐसा लगता था कि शायद ये प्रेम का मामला हो सकता है, लव जिहाद जैसा कुछ नहीं, लेकिन कई ऐसे एक लाख के करीब शिकायतें जो मिली हैं उसमें पता चलता है कि जानबूझकर फंसाया जा रहा है, इस तरह की शिकायत है।
मैं देवेंद्र जी को पूछना चाहता हूँ कि आप पिछले पा पिछले पाँच सालों में गृह मंत्री थे, अभी पिछले दो साल आप गृह मंत्री हो, तो अभी आपके नज़र में आया क्या ये?
हम्म, हम्म,
इसके पहले कभी नज़र में नहीं आया। और उन्होंने वोट जिहाद पे भी बात किया, तो मैं उनसे सवाल पूछना चाहता हूँ, आपके मित्र सुधीर मुनगंटीवार जिस सीट पे चुनाव लड़ रहे थे और पौने तीन लाख तीन लाख से हार गए, उसमें किधर मुसलमान थे? नासिक में किधर मुसलमान थे? दिंडोरी में किधर मुसलमान थे?
हम्म,
किधर थे? वर्धा में किधर मुसलमान है? रामटेक में किधर मुसलमान है? वाशिम यवतमाल में किधर मुसलमान है? इकतीस सीट में सिर्फ चार जगह ऐसी है जहाँ पे मुसलमान का प्रभाव नहीं है, पंद्रह बीस टक्का है, लेकिन अधिकतम हर जगहों पे हिंदू ज़्यादा है।
प्रभाव
ये तो मुसलमानों ने नहीं हराया, जो अमन पसंद हिंदू है, जिनको ये नफरत की राजनीति पसंद नहीं है। महंगाई पे बात करो, बेरोजगारी पे बात करो, इधर वो जो खाने का तेल रहता है, मराठी में उसको गोड़े तेल बोलते, क्या म्हणतात रे?
खाद्यतेल,
गोड़ तेल,
बोलो
गोड तेल.
तो खाने का वो पैंतीस रुपए से महंगा हो गया, पैंतीस रुपये से।
हाँ, ईडेबल ऑयल।
कोई जवाब है इनके पास?
आज अमित शाह मुंबई के दौरे पे हैं, मुंबई पदाधिकारियों की बीजेपी की उन्होंने बैठक ली, उसमें कहा कि कुछ लोग अगर बाहर से भी आ जाते हैं तो आप परेशान न हो, आपको भी एडजस्ट किया जाएगा अपने पदाधिकारियों ने। सबसे बड़ी बात उन्होंने कही कही
हाँ, ये अभी
Sir centre
original original बेचारे बीजेपी के कार्यकर्ता जो हमने सालों सालों से देखे हैं और बहुत ही ईमानदार कार्यकर्ते देखे हैं, उनकी क्या हालात है हमको मालूम है, वो क्या अंदर से रो रहे हैं हमको मालूम है। बहुत ही निष्ठावान कार्यकर्ते थे, पैंतीस पैंतीस चालीस चालीस साल अपने ज़िंदगी के उन्होंने इस पार्टी में लगा दिए। अब नेता भी अलग, उपनेता भी अलग।
आज वो ये कहते हैं कि मुख्यमंत्री बीजेपी का ही होगा आने वाले चुनाव के नतीजों के बाद, जो विश्वास वो जाहिर जो बता रहे हैं, लगता है
नहीं नहीं, वो देखो, वो वो, वो मुझे क्या करना है, वो एकनाथ शिंदे साहब, देवेंद्र फडणवीस साहब, अमित शाह और नरेंद्र मोदी देख लेंगे, उसमें हमको क्या करना है।
नहीं, लेकिन एकनाथ शिंदे के लोग कहते हैं कि मुख्यमंत्री तो उन्हीं का, एकनाथ शिंदे ही होंगे चौबीस में।
तो वही मैं बोल रहा हूँ ना, हमको क्या लेना देना है। पर मुख्यमंत्री बनेगा तो हमारा।
सर सर एक मिनिट, हिंदीमध्ये एक जरा स्पेशल एक आहे अरविंद लवकर.